मनोरमध्ये कौटुंबिक वादातून एका महिलेने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. आज अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी बारा वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. धनमंती देवी नवलेश कुमार पासवान असे या मृत महिलेचे नाव आहे. धनमंती देवी पासवान वय वर्ष अठ्ठावीस या महिलेचे काल सतरा फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास पती नवलेश कुमार पासवान यांच्यासोबत घरगुती कारणास्तव भांडण झाले होते. मात्र याच भांडणातून आज सकाळी तिने इतकं टोकाचं पाऊल उचललं आहे. यामुळे तिच्या पतीला देखील मोठा धक्का बसलाय. या पासवान कुटुंबियांचे मूळ गाव बिहार आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार मनोर वेडगाव रोड रईस नगरी येथील नसीमा कॉम्प्लेक्सच्या इमारतीत रूम नंबर एकशे तीन मध्ये पासवान कुटुंबीय राहत असून सतरा फेब्रुवारी रोजी सोमवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास जेवणानंतर या कुटुंबातील पती पत्नी यांच्यात घरगुती वाद झाला होता. तो वाद म्हणजे पतीने दिलेल्या फिर्यादीनुसार आता मुलांची परीक्षा झाल्यावर आपण गावाला जाऊ तेव्हा आपण तिकडेच थांबू, कारण इकडे मला पगार कमी असल्याने खर्चाला पैसे कमी पडतात, इतक्या कमी पगारात नाही जमत, त्यामुळे गावी गेल्यावर आपण तिकडेच थांबू, परत यायचे नाही अशी चर्चा करत असताना माझ्या पत्नीने मला सांगितले की नाही आपण परत इकडे येऊ, मात्र या कारणावरून आमच्यात बाचाबाची झाली होती अशी माहिती नवलेश कुमार यांनी पोलिसांना दिली. तर पुढे त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आज मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे धनमंती देवी पासवान हिचे पती नवलेश कुमार पासवान वय वर्षे अठ्ठावीस हे सकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान मस्तान नाका येथील कुमार मेटल या कंपनीत कामाला निघाले तेव्हा पत्नीने डब्बा सुद्धा बनवून दिला. तो घेऊन नवलेश कुमार कामावर गेले. त्यानंतर त्यानंतर धनमंती देवी हिने सुद्धा नऊ वाजता आपल्या दोन्ही मुलांना शाळेत सोडले व ती घरी आली. घरी ती एकटीच होती. त्यानंतर तिने हॉलमधील छताच्या पंख्याला एका गुलाबी रंगाच्या ओढणीच्या साहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली. या महिलेला दोन मुलं आहे. मुलगी साक्षी पासवान वय वर्षे सात आणि मुलगा चिराग पासवान वय वर्षे पाच. माहितीनुसार आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास नवलेश यांच्या शेजारी राहणारे व सोबतच काम करणारे मिथिलेश भगत यांच्या पत्नीने फोनद्वारे नवलेश यांना तुमच्या पत्नीने गळफास घेतला आहे अशी माहिती दिली. तेव्हा ही घटना उघडकीस आली. तर माहिती मिळताच पती नवलेश पासवान तातडीने घरी आले आणि त्यांनी पाहिलं तर त्यांची पत्नी पंख्याला लटकलेल्या अवस्थेत दिसून आली. नवलेश यांनी आजूबाजूच्या लोकांच्या मदतीने पत्नीचा मृतदेह खाली उतरवून मनोर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र तेथील डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केले.
तर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला आहे. तर या महिलेवर मनोरच्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात येत आहे. मात्र या प्रकरणी काही एक संशयाचा प्रकार नसून कोणाविरुद्ध तक्रार नाही अशी माहिती मनोर पोलिसांनी दिली आहे.